संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाहूचे उपक्रम कौतुकास्पद, शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत. स्वर्गीय विक्रमसिंहजी घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त आयोजित चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबर कलागुणांना वाव देण्यासाठी विविध उपक्रमांना प्रोत्साहन दिले. कलागुणांना वाव देण्याचा त्यांचा वारसा शाहू ग्रुपकडून त्यांच्या पश्चातही चालविला आहे, हे कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी केले. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त आयोजित चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांना येथील श्रीमंत जयसिंगराव घाटगे विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित बक्षीस वितरण समारंभवेळी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे होते. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना प्रणित श्री छत्रपती शाहू कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कागल यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रकला स्पर्धा सहा स्वतंत्र गटात घेण्यात आल्या होत्या. तर श्रीमंत जयसिंगराव घाटगे शिक्षण संकुलतर्फे आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. सुवर्णा सावंत पुढे म्हणाल्या, शिक्षक व पालकांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबर त्यांच्यातील कलागुणांना वाव द्यावा. विद्यार्थ्यांनी कलेची जोपासना करताना त्यातील कौशल्ये आत्मसात करावीत. कागलची गुणवत्ता चांगली असून जिल्ह्यात अग्रेसर येण्यासाठी शिक्षकांनी मार्गदर्शन तर विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा. अध्यक्षीय मनोगतात शाहूचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे म्हणाले, स्वर्गीय राजेसाहेब यांच्या दूरदृष्टीतून ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे या उद्देशाने स्थापन केलेल्या शिक्षण संकुलचा विस्तार गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे झाला आहे. त्यांच्या पश्चात शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी यामध्ये भर घालत विद्यार्थ्यांना नवनवीन संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी शाहूचे संचालक सचिन मगदुम, संजय नरके, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक रणजित पाटील, टी. जी. आवटे, रंगराव तोरसकर, प्रशासन अधिकारी एम. व्ही. वेसवीकर, मुख्याध्यापिका जे. व्ही. चव्हाण आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक शिवाजी खोत यांनी केले. सुजाता सासमिले यांनी आभार मानले.